मंडळी नमस्कार, मी उत्तम कुमार ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण गप्पा मारणार आहोत शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर. त्याचं कारण असं आहे की आता उन्हाळा सुरू झालाय आणि लवकरच मे आणि जूनमध्ये साधारणतः शेतीची मशागत सुरू होते. मात्र या उन्हाळ्यामध्ये अनेक भागामध्ये, आपल्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात, आदिवासी भागामध्ये शेती च्या ज्या पृष्ठभागावरती, त्या मातीवरती काडी कचरा जाळण्याचं प्रमाण प्रचंड असतं. तर तो पीक चांगल्या पद्धतीने येतं. अनेक गैरसमज आहेत, अनेक बाबींवरती त्याच्यावर प्रकाश टाकणं गरजेचं आहे. मात्र या गोष्टी करणं, काडी कचरा त्यावर जाळणं, माती जाळणं, या गोष्टी खरंच योग्य आहेत का? त्याच्यामुळे काय दुष्परिणाम होतात, त्याच्यामुळे फायदा होतो की नुकसान होतं, या सगळ्याच विषयांवरती आज आपण संवाद साधणार आहोत, गप्पा मारणार आहोत. या क्षेत्रातील अभ्यासक आहेत, जाणकार आहेत आणि या विषयावरती एक नवीन प्रयत्न, एक नवीन प्रयोग असं म्हणूया आपण, एक प्रकल्प ते घेऊन आले आहेत. त्या प्रकल्पाबद्दलही आपण चर्चा करणारच आहोत. परंतु सुरुवातीला आपण या सगळ्या माती आणि ती जाळणं, त्याच्यावर काडी कचरा जाळणं याविषयी संवाद साधणार आहोत. आपल्या सोबत आहेत आज या क्षेत्रातील जाणकार, अतिशय निष्णात असे अभ्यासक गौरांगजी कुलकर्णी. गौरांगजी, मी या शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मला सांगा सुरुवातीला की हे मातीवरती काडी कचरा जाळणं कितपत योग्य आहे?
शेतकरी जे पीक हार्वेस्ट केल्यानंतर, त्याचं हे केल्यानंतर उरलेला जो वाळलेला पिकाचा भाग आहे तो शेतातच जाळून टाकतात. तर ह्यानी मातीला नुकसान होतं. मातीमधलं जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात ते ह्या प्रोसेसमध्ये मरून जातात. तर हा एक प्रॉब्लेम झाला. आणि ह्याच्यापासून जो धूर तयार होतो त्यांनी पर्यावरणाचं, हवेचं नुकसान होतं.
बरोबर आहे. म्हणजे याच्यापासून धूर तयार होतो त्यामुळे पर्यावरणाचं नुकसान होत असलं तरी अनेकांचा जो गैरसमज आहे की तिथल्या ती माती जाळल्यामुळे वरती तर त्यात अधिक सुपीकता येते, या गैरसमजाबद्दल काय सांगाल?
हा सर एक गैरसमज आहे. मातीतला कार्बन हा सिक्वेस्ट्रेट करण्यासाठीचा वेगळ्या काही मेथड आहेत त्या आपण वापरल्या पाहिजेत. मातीचा हा असंच जाळल्यावर जो वरचा लेअर आहे तो खराब झाल्याने मातीचं नुकसानच होतं.
वरचा लेअर जाळल्यामुळे मातीचं नुकसानच होतो. याच्यावर काय उपाय करायला, म्हणजे कशा पद्धतीने जाळलं पाहिजे, योग्य पद्धत काय की जाळायचंच नाही?
याची योग्य पद्धत म्हणजे बायोचार निर्मिती. आपण ICAR आणि ICAR जी गव्हर्नमेंटची संस्था आहे त्याच्या निक्रा ऑर्गनायझेशननी दिलेली बायोचारची पद्धत जर वापरली तर इथे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. ह्यामध्ये शेतकऱ्यांनी काय करायचंय, एक आपल्याच शेतात एक खड्डा घ्यायचा आहे आणि सगळा जो शेतमाल आहे, जर म्हणजे एकदा हार्वेस्ट झाल्यानंतर पशु आपल्या प्राण्यांसाठीचा चारा बाजूला केल्यानंतर उरलेला जो काडी कचरा आपण ज्याला म्हणू तो एकत्र करायचा आहे आणि हा कचरा त्या खड्ड्यामध्ये अनएरोबिकली म्हणजे ऑक्सिजनच्या अनुपस्थितीत त्याला जाळायचा आहे.
हं, हं. हो. हं.
ह्या पद्धतीने बायोचारची आपल्याला निर्मिती करता येऊ शकते.
हं, हं.
हा बायोचार शेतीसाठी अत्यंत उपयुक्त असतो. ह्यानी फोटोसिंथेसिस प्रकाश संश्लेषणची प्रक्रिया वाढते, त्यांनी शेतकऱ्याचं उत्पादन निश्चितच वाढू शकतं.
हं. हं, हं. हं, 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 हं. ही बायोचार प्रणाली नेमकी काय आहे ही जरा थोडं अधिक सविस्तर शेतकरी बंधूंसाठी उलगडून सांगा.
नक्कीच. बायोचार म्हणजे काय, तर असा जो काडी कचरा मी ज्याला म्हणलं, याला अनएरोबिकली बर्न केल्यानंतर एक सछिद्र पोरस असं कोळसा तयार होतो, त्याला बायोचार म्हणतात.
हं, हं. हं, हं. हं.
ह्या बायोचारच्या 1 ग्रामच्या जर आपण उलगडलं त्याला, त्याचा सरफेस एरिया जर बघितला तर तो 2 स्क्वेअर मीटर इथपर्यंत, त्याचं 1 स्क्वेअर मीटर इथपर्यंत त्याची व्याप्ती असते.
हं, हं.
ह्यामुळे मातीमध्ये पाणी धारण क्षमता जी आहे मातीची ती वाढण्यात मदत होते.
हं. हं.
पाण्यात जे न्यूट्रिएंट्स असतात ते धरण्यामध्ये त्याची मदत होते.
हं. ओके. हं, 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 हं. पाणी धारण करण्यासाठी त्याची मदत होते. म्हणजे शास्त्रीय पद्धतीनं जर बायोचार आणि या पद्धतीनं जर आपण त्याचा अवलंब केला तरच मातीची सुपीकता वाढू शकते. थोडं आउट ऑफ the box जाऊन प्रश्न विचारतो की सध्या सातत्यानं सर्व शेतकरी ओरड अशी करतायत की आमच्या मातीची सुपीकता खराब झाली आहे, खालावली आहे. असं खरंच आहे का? वास्तव काय आहे? किती प्रमाणामध्ये मातीची सुपीकता खालावली आहे, नापीकता आली आहे?
मातीमधलं कार्बनचं पर्सेंटेज हे 3 ते 5% असलं पाहिजे. ते काही ठिकाणी 1% खाली गेलं आहे.
हं.
काही काही तालुक्यांमध्ये तर 0.2% पर्यंत हे खाली गेलेलं आहे. तर ह्याचा आजच उपाय केला नाही तर 50 ते 60 वर्षांमध्ये संपूर्ण मातीच नापीक होऊ शकते.
हं.
आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, माती हा एक जिवंत ऑर्गॅनिझम आहे, त्याला त्याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे.
हं, हं. हो.
बायोचार पद्धतीने आपण बायोचार ह्याच्यामध्ये मातीत मिक्स केला तर कार्बनचं पर्सेंटेज तिथं वाढू शकेल, कार्बन सिक्वेस्ट्रेशन किंवा कार्बन फिक्सेशन तिथे होऊ शकेल.
हं, हं. हं. हं, हं.
ह्यासाठी आजच काही उपाय करणं अत्यंत गरजेचं आहे.
गौरांगजी, शेतकऱ्यांना खूप महत्वाचा इशारा तुम्ही दिलाय, खूप महत्वाचं विधान केलंय की जर वेळीच दखल नाही घेतली, वेळीच दक्षता नाही घेतली, मातीची काळजी नाही घेतली, त्याच्यावर योग्य उपचार नाही केले तर माती संपूर्ण नापीक होऊ शकते. आणि माती नापीक होणं म्हणजे शेतकऱ्याचं जीवनच पूर्ण संकटात येऊ शकतं. त्यामुळे हा शेतकऱ्यांसाठी फार गंभीर असा इशारा आहे. मग उपचार करायचे म्हणजे नेमकं काय करायचं? तुम्ही या क्षेत्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून फार गांभीर्यानं संशोधन करताय, एक प्रकल्प पुढे आणू पाहताय. ते संशोधन आणि ते प्रकल्प आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
तर गव्हर्नमेंटची जी ICAR नावाची संस्था आहे, त्यांच्या निकरा या ऑर्गनायझेशननी एक बायोचार तयार करण्याची एक पद्धत आपल्याला सांगितलेली आहे.
बर.
याच्यामध्ये शेतकऱ्याला अत्यंत सोप्या पद्धतीने त्याच्या शेतावरच बायोचार तयार करता येऊ शकतो. आपल्याला शेतकरी बंधू भगिनींनो, तुम्हाला आव्हान आहे, आपल्या शेतातच तुम्ही एक खड्डा घ्यायचा आहे.
बर.
2 मीटर बाय 1 मीटर बाय अर्धा मीटर साधारण ह्या आकाराचा आपल्याला खड्डा घ्यायचा आहे. अगदी सोपं सांगायचं म्हणजे शेततळं आपलं कसं असतं तशा पद्धतीचा हा खड्डा घेऊन आपलं तुमच्या शेतातल्या पराठी, तुराटी, जे काही तणीस असेल हे सगळं एकत्र करून पहिले वाळलेलं गवत तिथं टाकायचं आहे. ह्या खड्ड्याला शेणाने लिंपलं तर अजून चांगलं. वाळलेल्या गवताला पहिले पूर्ण काळजी घेऊन पहिले पेटवायचं आहे आणि ह्याच्यावर हे भारे टाकायचे आहेत. पहिला भारा त्याचा पूर्ण निखारा झाल्यानंतर त्याच्यावर पांढुरकी अशी राखेची एक हे तयार होते, एक लेअर तयार होते. ती लेअर दिसायला लागली की पुढचा भारा टाकायचा. असा आपल्याला पूर्ण खड्डा 2/3 एवढा लेवलला पूर्ण झाला की तिथपर्यंत आपल्याला करायचा आहे. खड्ड्याच्या बाहेर कुठला भारा येऊ नये याची पूर्ण दक्षता घ्यायची आहे.
फार महत्वाची आणि सुटसुटीत सोपी पद्धत शेतकऱ्यांसाठी सांगितली. बायोचार नेमकं कशा पद्धतीनं अवलंबायचं, त्याचा उपयोग कसा करायचा. मी याला जोडून पुढे विचारतो की साधारणतः सध्या शेती व्यवसाय, शेती क्षेत्र खूप संकटात आहे, खूप अडचणीत आहे. गौरांगजी, तुम्ही या क्षेत्रात काम करताय, माती परीक्षण आणि या त्याच्यावरती अभ्यास करताय. कशा पद्धतीनं खतं वापरली पाहिजेत, नैसर्गिक शेतीचा अवलंब केला पाहिजे, सेंद्रिय शेतीचा अवलंब केला पाहिजे, नेमका काय उपाय करता येईल शेतकरी बांधवांना की अधिकाधिक उत्पादन ते घेऊ शकतील?
आपल्याला सर जीवामृत किंवा शेणखत ह्याचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. आणि बायोचारची जी पद्धत आहे त्यामध्ये एकदा कार्बन सिक्वेस्ट्रेशन आपण केलं, बायोचार हा पूर्ण शेतामध्ये पसरवला, तो साधारण 15 सेंटीमीटर खोलीपर्यंत, अर्धा फूट खोलीपर्यंत आपण त्या बायोचारला मिक्स केलं की त्याच्यामध्ये एक मायसेलियमचं जे जाळं आहे ते तयार व्हायला मदत होते. ह्यामुळे जसं पाणी धारण क्षमता त्याची चांगली आहे, तसं ते न्यूट्रिएंट सुद्धा धरून ठेवतात. नुसतं बायोचार जरी तुम्ही तिथे वापरला तरी सर आपल्या 10 ते 20% पर्यंत बाकीच्या फर्टिलायझर वरचा जो आपला हे आहे तो कमी होणार आहे.
हं. खर्च.
खर्च कमी होणार आहे.
हं, हं, हं.
तो शेतकऱ्याला ह्या बायोचार पद्धतीने असा नफा होऊ शकतो.
हं. हं, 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 हं. बायोचार प्रणालीमुळे अशा पद्धतीने नफा होऊ शकतो की खतावरचा जो अतिरिक्त खर्च आहे तो शेतकरी निश्चित वाचू शकतो. अतिशय महत्त्वाचा उपाय या ठिकाणी सांगतायत. गौरांगजी, मला एक सांगा, या सगळ्या गोष्टींमध्ये सध्या वेगवेगळी पिकं घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल आहे. सध्याच्या मातीचं आरोग्य पाहता कुठली पिकं घेणं अधिक फायदेशीर ठरू शकतं? तुमचा काय अभ्यास सांगतो?
सर, ह्याच्यामध्ये कसं आहे, आपल्या झोनप्रमाणे आपण पिकं घेतली पाहिजेत.
हं,
म्हणजे कोकण किनारपट्टीला वेगळं, पश्चिम महाराष्ट्रात वेगळं, मराठवाड्यात वेगळे, विदर्भामध्ये वेगळे, असे सगळे पिकं घेतली पाहिजेत.
हं,
त्या त्या क्षेत्रात जे सगळ्यात जास्ती रेलेव्हंट असं पीक आहे ते तिथे घेतलं पाहिजे.
हं, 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 हं. नाही, माझा विचारण्याचा उद्देश असा आहे की बायोचारचा वापर केल्यानंतर कुठलं पीक अधिक जोमदार येऊ शकतं, असं काही आहे का की कुठलंही पीक येऊ शकतं?
सर, बायोचार पद्धतीचा वापर केल्यानंतर सगळ्याच पिकांमध्ये एक मोठा आपल्याला हे दिसतो.
ओके.
काही काही पिकांमध्ये आपण 30 ते 40% उत्पादन वाढ बघितलेली आहे.
हं, हं.
हे सगळ्या शेतकरी बांधवांना याचा चांगला फायदा घेता येऊ शकतो.
हं, हं. हं, हं. याचा प्रयोग नेमका कुठे केला तुम्ही? याचा तुम्ही आता म्हणताय की वाढ दिसून आलेली आहे 30 ते 40%. याचा प्रयोग नेमका कुठे केला आणि कसा केला?
ह्याचा प्रयोग सर आम्ही चंद्रपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचे तिथे प्रात्यक्षिकं घेतली, त्यांना बायोचार बनवायची पद्धत शिकवली, त्यांच्यापासून ॲक्टिव्हेटेड चारकोल कसा तयार करता येईल ह्याचं त्यांना प्रात्यक्षिक दिलं.
हं, हं, हं,
पुण्यामध्ये काही ठिकाणी आम्ही घेतलं आहे. ॲक्टिव्हेटेड चारकोल करण्यासाठी आपला जो बायोचार तयार केलेला आहे त्याला गोमूत्रामध्ये 3 ते 4 दिवस भिजवत ठेवायचा आहे.
हं, हं, हं,
ह्यानी याची उत्पादकता अजून जास्त वाढते.
हं,
एखाद्या हौदात गोमूत्र एक साधारण 25 ते 50 लिटर गोमूत्र आपण त्याच्यात टाकून त्याच्यावर जर हा बायोचार टाकला आणि पोतनी त्याला झाकून त्याच्यावर दगड ठेवला तर पूर्ण पद्धतीने बायोचार जो आहे तो ह्याला ॲब्झॉर्ब करून घेतो.
हं, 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 हं,
बायोचारच्या आतपर्यंत हे गोमूत्र भिनतं आणि हा बायोचार जर तुम्ही पेरणीच्या वेळेस किंवा नांगरणीच्या वेळेस जर मातीत टाकला तर त्याचा चांगला उपयोग होतो.
हं, हं,
आणि अजून एक चांगलं सांगायचं म्हणजे खताची फॅक्टरीच मातीमध्ये तयार होते.
हं, हं, हं.
हा जो बायोचार आपण मातीमध्ये टाकणार आहोत, हा साधारणपणे 30 ते 70 वर्ष मातीतच राहतो आणि मातीतले जे गुणधर्म आहे ते आपल्या पिकाला पोचवण्यासाठी मदत करतो.
वाह! हं, हं. हं. हं, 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 हं. फार महत्त्वाचा उपाय सांगितला तुम्ही. 30 ते 70 वर्ष जर एकदा तयार केलेला बायोचार मातीमध्ये राहत असेल आणि मातीचा पोत आपण ज्याला म्हणतो तो जर सुधारत असेल, वाढत असेल, तर निश्चितच हा फार महत्त्वाचा उपाय आहे असं म्हणता येईल. या उपायाचा निश्चितच शेतकऱ्यांनी अवलंब करायला पाहिजे. जाता जाता मी एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की सर्वसाधारणपणे काळी माती ही सकसच असते असं मानलं जातं आणि काळी मातीच्या खाली मग बाकी इतर माती असते. काळ्या मातीवरती बायोचारचा काय, मुळातच ती सकस आहे, त्यात बायोचार आणखी काय इफेक्ट करू शकतो?
बरोबर. सर, काळी माती ज्याला ब्लॅक कॉटन सॉइल असं म्हणलं जातं, ही महाराष्ट्रात सुदैवाने खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे.
हं, हं.
आणि कापसाचाच जर आपण विचार केला तर एकट्या महाराष्ट्रामध्ये 40 लाख हेक्टर इतका कापूस घेतला जातो.
हं. हं. हं, हं.
भाताचा जर विचार केला तर 15 लाख हेक्टर मध्ये ह्याचा वापर केला जातो.
हो. हं.
तर इतक्या मोठ्या एरियामधलं साधारण 2 टन पर हेक्टर जर आपण पकडलं तर 80 लाख हेक्टर, 80 लाख टन एवढं बायोमास आपल्याकडे सर उपलब्ध आहे.
मोठे. हं. हं.
ह्याचा बायोचार तयार करून आपण कुठल्याही मातीत जर टाकला, इव्हन काळ्या मातीत जरी टाकला तरी काळ्या मातीची सुद्धा पाणी धारण क्षमता जी आहे ती याच्यामध्ये वाढू शकते.
हं. हं, हं. हं, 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 हं. अगदी बरोबर आहे. म्हणजे काळ्या मातीची सुद्धा पाणी धारण क्षमता अधिकाधिक वाढू शकते. आपल्याकडे ऊस शेती मोठ्या प्रमाणात आहे, कापसाचं प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं असं गौरांगजी सांगतात. एकूणच माती, काळी माती प्रचंड प्रमाणात आहे, मात्र काही भागातली माती जी नापीक होण्याच्या मार्गावर आहे आणि 30 ते 70 वर्षाचा असा जो मोठा स्पॅन सांगतायत की मातीची सुपीकता वाढवण्यासाठी हातभार लागू शकतो आणि खर्च म्हटलं तर तितकासा नाहीये. बायोचार प्रणाली ही नवीन जी प्रणाली आहे ती जर अंगीकारली शेतकऱ्यांनी तर निश्चित शेतीचाही पोत सुधारेल आणि उत्पादनही वाढेल आणि जे शेती क्षेत्र जे संकटात आहे, शेती व्यवसाय जो संकटात आहे तो निश्चितच निर्भर झाल्याशिवाय राहणार नाही, तो उन्नत झाल्याशिवाय राहणार नाही, त्याची प्रगती, शेतकऱ्याची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय महत्त्वाचं संशोधन आणि महत्त्वाचा प्रयोग शोधून काढलाय गौरांगजी कुलकर्णी यांनी. गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून त्यावर ते काम करतायत. अतिशय सोप्या आणि सुटसुटीत शब्दात शेतकरी बांधवांसाठी त्यांनी तो उलगडून दाखवला.
25 तारखेला एक मोठा उपक्रम घेतो आहोत आणि 25 तारखेला जे शेतकरी आपल्या शेतामध्ये बायोचार निर्मिती करतील त्यांना इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स कडून सर्टिफिकेट मिळण्याची शक्यता आहे.
हं, हं. हं.
त्याची आपण सोय आता करतो आहोत, त्याचा हे करतो आहोत.
बर.
अजून एक मला शेतकरी बांधवांना सांगायला आवडेल, तुम्ही बायोचार पद्धतीचा जरूर उपयोग करा. ह्यानी निश्चितच तुमच्या उत्पादनात वाढ होणार आहे. आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात श्रीमंत शेतकरी बघायचे आहेत. शेतकरी जर श्रीमंत झाला तरच भारताची प्रगती होणार आहे, तरच भारताचा विकास होणार आहे.
वा, खरंय खरंय. फार महत्वाचा विचार आहे हा. शेतकरी श्रीमंत झाला, कारण आपण शेती प्रधान देश म्हणतो, परंतु शेतकरी सर्वात खालच्या आर्थिक स्तरावर आहे. शेतकरी श्रीमंत नाहीयेत. शेतकरी श्रीमंत झाला तर देश श्रीमंत व्हायला वेळ लागणार नाही. अतिशय महत्वाचा आणि मौलिक विचार गौरांगजी तुम्ही सांगितलात. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
Thank you sir.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.